नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पी एम किसान योजनेचा लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणीसवा हप्ता येऊ शकतो. त्यापूर्वी त्वरित पूर्ण करा हे काम. पी एम किसान योजना केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी पी एम किसान योजना राबवते, ज्याचा लाभ फक्त शेतकऱ्यांना मिळतो. तुम्हीही शेतकरी असाल तर तुम्ही पात्र असल्यास या ठिकाणी अर्ज करू शकता. आता पी एम किसान योजनेचा हप्ता केव्हा मिळणार आहे हा पाहण्यासाठी आपल्याला शेवट पाहावा लागेल. या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी एकोणीसवा हप्ता शहरी भागात तसेच ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या योजनेचा लाभ दिला जातो. यापैकी ही एक योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आर्थिक लाभ दिला जातो. या योजनेशी संबंधित लाभार्थ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयाचा लाभ दिला जातो आणि ही रक्कम प्रत्येकी दोन हजार रुपयाच्या तीन हप्त्यांमध्ये दिली जाते. अशा परिस्थितीत आतापर्यंत जारी झालेल्या अठराव्या हप्त्यानंतर आता एकोणीसव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. शेतकऱ्यांना लवकरच या हप्त्याचा लाभ मिळू शकेल, ज्याबद्दल तुम्हाला अधिक माहिती मिळेल. तर एकोणीसवा हप्ता कधी रिलीज होऊ शकतो ते आपण आता पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. जर तुम्हाला या योजनेत सामील होण्याचा फायदा घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी जमीन पडताळणी करून घेणं महत्त्वाचं आहे. हे काम न केल्यास तुम्हाला हप्त्याच्या लाभापासून वंचित राहावं लागू शकतं. लक्षात ठेवा की आधार लिंकचे काम पूर्ण झाले पाहिजे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या बँकेत शाखेत जाऊन तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावं लागणार आहे. हप्त्याचा लाभ घेण्यासाठी तुमच्यासाठी ई के वाय सी देखील करणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांना हे काम होत नाही ते हप्त्याच्या लाभापासून वंचित राहू शकतात. लाभार्थ्यांनी ई के वाय सी करून घेणं आवश्यक असल्याचं विभागाकडून आधीच या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण करून घ्यावे, जेणेकरून त्यांचा एकोणीसवा हप्ता अडकणार नाही. आता पी एम किसान योजनेशी संबंधित शेतकऱ्यांना जानेवारीमध्येच एकोणीसव्या हप्त्याची चांगली बातमी मिळू शकते. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. परंतु प्रत्येक हप्ता सुमारे चार महिन्याच्या अंतराने सोडला जातो. अशा परिस्थितीत अठरावा हप्ता ऑक्टोबरमध्ये जाहीर झाला असताना एकोणीसवा हप्ता जानेवारीत सोडला जाऊ शकतो, कारण जानेवारीमध्ये हप्त्याचे चार महिने या ठिकाणी पूर्ण होत आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही पी एम किसान योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.